मनोज वासुदेव वानखडे, कृष्णानगर, जळगाव जामोद यांनी दिनांक 6 मार्च 2025 रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे प्रत्यक्ष लेखी फिर्याद दाखल केली. फिर्यादी हे तुळजाई मेडिकल आणि एजन्सी चालवित असून वरच्या मजल्यावर पत्नी आणि एक मुलगीसह राहत असून घटनेच्या अगोदरच्या दिवशी म्हणजेच 5 मार्च रोजी परिवारासह बाहेरगावी गेले होते. बाहेरगावावरून परत आल्यानंतर एजन्सीचे कुलूप तुटलेले दिसून आले. मेडिकलचे ड्रॉवर आणि सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. वरच्या मजल्यावर जाऊन पाहिले असता लग्नातील मिळालेले सोन्याचे दागिने, सोन्याचा राणीहार, सोन्याचे नेकलेस, सोन्याची पोत, अंगठी आणि सोन्याचे कानातील फुले असा एकूण 8 लाख रुपयांच्या दागिन्यांची अज्ञात 3 व्यक्तींनी घरात चोरी करून दागिने लंपास केल्याची घटना उघडकीस आली. घटनेचे फिर्यादी मनोज वासुदेव वानखेडे यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात जळगाव जामोद पोलिसांनी संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल केले असून घटनेचा तपास ठाणेदार श्रीकांत निचड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे हे करीत आहेत. तपासकामी फिर्यादी यांनी 3 चोरट्यांजवळ गावठी कट्टा, चाकू आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि इतर सीसीटीव्हीचे पुरावे सुद्धा दिले असून पोलिसांकडून तपास संथ गतीने चालत असल्याने तपासात यश आलेले दिसत नाही. अद्याप यावर कुठलीही कार्यवाही पोलिसांनी केली नसल्याचे फिर्यादीने माध्यमांसमोर बोलताना सुद्धा सांगितले आहे.
माझं नाव मनोज वासुदेव वानखेडे. आमच्या इथं 6/3/2025ला सकाळी 4 वाजून 26 मिनिटांनी चोरी झाली. त्या ठिकाणी आमच्या घरचे दागिने साधारणतः 80 ते 85 ग्रॅमचे दागिने, त्याचं आजचं व्हॅल्युएशन बघितलं तर 8 ते 9 लाख हे संदिग्ध व्यक्तीने म्हणजे चोरांनी त्यांनी नेलं. त्या ठिकाणी सकाळी ते 4 वाजून 26 मिनिटाला इथं आले आणि 20 मिनिटात त्यांनी या ठिकाणी लॉक वगैरे तोडून या ठिकाणी आमचे दागिने लुटून नेले. तसंच त्यामध्ये संशयित एक व्यक्ती जो होता.
किती रुपयाचा दागिने?
दागिन्याचे जर व्हॅल्युएशन बघितलं तर आजच्या 8 ते 9 लाखाचं व्हॅल्युएशन हे आजचं त्या दागिन्यांचं आहे. आणि एक व्यक्ती आतमध्ये आला होता आणि 2 व्यक्ती बाहेर होते. त्या ठिकाणचा CCTV footage जो आहे आम्ही वेळोवेळी पोलिसांना दिला. आज त्या गोष्टीला 3 दिवस झाले, पण कोणत्याही प्रकारची तपासणी यंत्रणेत यश आलेलं नाही. अशाच घटना ह्या नेहमी घडत राहतात. आपल्या परिसरात उद्या तुमच्यासोबतही अशा घटना घडत राहतील. एक महिन्या अगोदर सुनगावलाही अशीच घटना झाली. 4 लाखाचा मुद्देमाल त्यांनी नेला, दागिने नेले, पण अजूनही ते व्यक्ती सापडले नाहीत. त्या दिवशी आमच्या इथं चोरी झाली. त्याच्या अगोदर आसलगाव येथेही त्या ठिकाणी चोरी झाली. त्या ठिकाणी त्यांनी घर फोडले. तसंच त्याच्या अगोदर दुधलगाव वगैरे या परिसरातही चोर पकडून आले. आम्ही त्या ठिकाणचे सगळे CCTV footage हे आमच्याकडे आहेत, ते पोलिसांना आम्ही दिले, पण पोलिसांनी अजूनही त्याच्यावर कारवाई जी पाहिजे तशी केली नाही. मी तुमच्या वतीने, चॅनलच्या वतीने अशी विनंती करतो की याकडे प्रशासनानं गंभीर लक्ष द्यावं, अन्यथा अशा चोऱ्या होत राहतील. या संदिग्ध व्यक्तीजवळ गनही होती, म्हणजे गावठी कट्टा, तसेच चाकूही आढळून आला. अशाच जर कोणाचं आमच्या जीविताला काही झालं असतं, आमची मुलं बाळं असतात, तर याला जबाबदार कोण राहिलं असतं? या गोष्टीत.
गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलढाणा.